जय शिवराय सर्वांना. राजगडावर पहाट झाली. फिरंगोजीने जीवा महाला आल्याची वर्दी दिली आणि जिजाबाई सदरेवर आल्या आणि त्यांचे पाऊल थबकले. सदरेवर आनंदित मुद्रेने जीवा महाला उभा होता. सदरेवर आच्छादलेली थाळी होती. मुजरा करून जीवा म्हणाला, मासाहेब, राजे सुखरूप आहे. खानाचा पुरा बिमोड झाला आहे. राजे मागोमाग येत आहे. आपली खात्री पटावी म्हणून राजांनी हे पाठविले आहे. गडाच्या वेशीतल्या कानोड्यात हे ठेवायला सांगितले आहे. जीवाने आच्छादन उचलले. सर्वांचे श्वास अवरोधले गेले. सर्वांच्या नजरा जिथल्या तिथे खळल्या गेल्या आणि विस्फारून सर्व ते बघत होते. जिजाबाई स्थिर नजरेने ते मस्तक निरखीत होत्या. हाच तो अफजल ज्याने स्वारींच्या हातात बेड्या चढवल्या होता. हाच तो अफजल ज्याने संभाजींचा बळी घेतला होता. संभाजी म्हणजे राजमाता जिजाऊंचे थोरले पुत्र. राजांना नेस्तनाबूत करायला हाच आला होता आणि यानेच सुलतान दरबारी विडा उचलला होता. हाच तो अफजल, यानेच कैक महिने साऱ्यांची निद्रा उडवली होती. हाच तो पापी ज्याची मजल तुळजाभवानीवर घाव घालण्यापर्यंत पोहोचली होती. नंतर जिजाबाईंनी आपला संताप आवरला. त्या म्हणाल्या, फिरंगोजी, झालं गेलं होऊन गेलं. राजांच्या आज्ञेप्रमाणे इज्जतीने ह्या मस्तकाचं गडाच्या वेशीत दफन करा. आपला शत्रू असला तरी तो सेनापती होता, निधड्या छातीचा होता. सत्तेच्या अहंकारानं आणि धर्माच्या कैफानं त्याचा बळी गेला. त्याच्याबरोबरच वैरही संपलं. खानाची मस्तकाची व्यवस्था लावून झाल्यावर राजांच्या स्वागताची तयारी सुरू झाली. राजे येत आहे हे कळल्यावर चौफेर आनंद आणि समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होतं. देवीचे दर्शन घेऊन राजे बालकिल्ल्यात आले. राजस्त्रिया आरत्या घेऊन उभ्या होत्या. त्यांचा स्वीकार करून राजे आत आले. जिजाबाईंना पाहताच राजे उभे राहिले. जिजाबाईंच्या डोळ्यात अश्रू गोळा झाले. चेहऱ्यावर कौतुक होतं. त्यांनी राजांना मिठीत घेतलं. अश्रू आवरेनात. राजे म्हणाले, मासाहेब, आम्ही आलो आपल्या आशीर्वादानं आणि भवानी कृपेने सुखरूप आलो. डोळ्यात पाणी आणायची ही वेळ नाही. जिजाबाईंनी डोळे टिपले आणि त्या म्हणाल्या, अरे, दुःखाच्याच वेळी डोळ्यात अश्रू येतात हे कोणी सांगितलं? आनंदाच्या वेळीही येतात. ते अश्रू पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आहे. शिवबा, तू सारे सुख विजयी आमच्या पायावर अगदी वाहून दिले आहे. आणि राजांच्या आगमनाने सारा गड भरून गेला. सारा गड भरून गेला.